नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे. दीपोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या आयुष्यातून अंधार दूर करून आपण आपल्या आयुष्यात दीप प्रज्वलित करायचं आहे. त्या पंचतत्वानुसार हे आपण दीप उत्सव साजरा करूया. आपल्या आयुष्यात ज्ञानाचं दीप पेटवूया आणि अज्ञानाचा काळोख मिटवून टाकूया. हेच ते वास्तव आहे. माझ्या ह्या पाची चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ शेअर करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि हे दीपोत्सव आनंदाने साजरा करा, सकारात्मकतेने साजरा करा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे. दीपोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या आयुष्यातून अंधार दूर करून आपण आपल्या आयुष्यात दीप प्रज्वलित करायचं आहे. अंधार दूर करून, तो अंधार कोणता आहे तर अज्ञानाचा, आणि तो दीप कोणता आहे तर ज्ञानाचा. ज्ञानाचा दीप पेटवून आपण आपल्या आयुष्यातून अज्ञानाचा अंधार दूर करूया आणि हा दीपोत्सव साजरा करूया. मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी, सनातनी वास्तव, भटका केव्हा, नाटुकली आणि मनोगत असे माझे यूट्यूब चॅनल आहेत. त्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, त्या चॅनलला तुम्ही काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन दाबायचं आहे. मी त्या चॅनलवरती जे व्हिडिओ अपलोड करणार आहेत ते शेअर करायचे आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडायचे. ही साधी सरळ गोष्ट आहे. तुम्ही लाईक करत नाही, तुम्ही व्हिडिओ शेअर करत नाही आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे सबस्क्राईबसुद्धा करत नाही. तर करायला लागा आणि आपल्यामधली नकारात्मकता दूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपले विचार मांडा. मित्रांनो, दीपोत्सव साजरा करतो. पहिलं पर्व काय आहे तर पहिलं पर्व आहे वसुबारस. म्हणजे ही वसुंधरा, ही आदिमाता, ही आदिजननी, ही पृथ्वी, ह्या वसूने, या वसुंधरेने काय जन्माला घातलंय, कोणतं अपत्य जन्माला घातलंय, कोणाच्या मार्फत, तर शेतकऱ्याच्या मार्फत ते अपत्य जन्माला घातलंय, म्हणजे अन्नधान्य. त्या अन्नधान्याचं आपण आता स्वागत करायचं आहे.
त्या त्याचं बारस करायचं आहे, बारसं करायचं आहे. मित्रांनो लक्षात आलं का? वसुबारस हेच ते वसुबारसचं पर्व. आता त्याच दिवशी आपण आणखीन एक पर्व साजरं करतो, ते म्हणजे गोवत्स. आता गोवत्स म्हणजे कोण? गाईचं मूल. गाईचं मूल, ते वत्स, ते मूल म्हणजे कोण? तो पाडा, तो बैल. म्हणजे त्या गाईचं आणि त्या पाड्याचं आपण पूजन करतो, त्याचे आपण आभार मानतो, त्यांच्यापुढे आपण नतमस्तक होतो. कारण हाच तो बैल म्हणजे तो पाडा मोठा झाल्यानंतर बैल होतो, आपण त्याला बैल म्हणून त्याची हे करतो. तर तो बैल तो बैल शेतकऱ्याला मदत करत असतो. बै शेतकऱ्याचा तो अगदी खरा मित्र असतो, जिवलग मित्र असतो. नांगरणीपासून खुरपणीपासून बैलगाडीला लागेपर्यंत हा बैल शेतकऱ्याला मदत करत असतो. म्हणून त्या गोवत्साचं आपण पूजन अर्चन करतो, त्याच्यापुढे आपण नतमस्तक होतो. दुसऱ्या दिवशी आपण धनत्रयोदशी, या तीन दशा आहेत त्या धनाच्या. पहिलं धन कुठलं? तर लक्ष. आपण एखादं लक्ष, एखादी गोष्ट आपण प्राप्त करण्यासाठी तिकडे आपण लक्ष केंद्रित करतो आणि ती गोष्ट प्राप्त करतो, ते लक्ष अचीव करतो, ती गोष्ट अचीव करतो, प्राप्त करतो, ते लक्ष, ती लक्ष्मी. लक्षात आलं का? हा एक झाला त्या धनत्रयोदशीमधला एक दशा. दुसरी दशा म्हटले अवदसा, लक्ष्मीची बहीण आपण म्हणतो अवदसा, म्हणजे जे अवदशा आहे आपली, वाईट मार्गावर जाणारी, वाईट विचार निर्माण करणारी, वाईट कर्म करणारी ही जी दशा आहे त्या दशेवरती आपण मात करतो. लक्षात आलं का? म्हणजे कुबेर, कुबेर, वाईट गोष्टीवरती आपण मात करणं. मग कुबेर धन आपल्या झोळीत पडते. कुबेर धन ह्या झोळीमध्ये कधी? ज्यावेळी आपण वाईट गोष्टी, कुकर्म आपण आपल्या आयुष्यातून दूर करतो त्यावेळेला. हे काय झालं? हे दुसरं. आणि तिसरं काय आहे तर धन धन्वंतरी, धन वनतरी, धनवंतरी. वन म्हणजे वन, अरण्य.
जंगल, हे धन कुठे आहे? जंगलात आहे, अरण्यात आहे, या सृष्टीत आहे, म्हणजे ती जडीबुटी, म्हणजे ते आयुर्वेद. लक्षात आलं का? अशी तीन दशा आहेत. या तीन दशेंना आपण काय करतो? आपल्या आयुष्यात त्याला जागा देतो, आपल्या आयुष्यात त्याचा वापर करतो, त्या मार्गावर आपण चालतो. पहिलं काय आहे तर लक्ष अचीव करणं, साध्य करणं, प्राप्त करणं. दुसरं कुबेर, वाईट गोष्टीवरती आपण मात करतो, चुकीच्या गोष्टीकडे आपण पाठ फिरवतो. आणि तिसरी गोष्ट, वनात सापडणारे जे आयुर्वेद आहे म्हणजे जडीबुटी आहे, त्या आयुर्वेदाचा आपण आरोग्यासाठी वापर करतो, आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी, रोगांवरती मात करण्यासाठी. आणि आज आहे ती नरक चतुर्थी. लक्षात घ्या, नरक चतुर्थी. चतुर्थी म्हणजे चार अस्त्र, साम दाम दंड भेद याचा वापर करून आपल्या आयुष्यातून नकारात्मकता दूर करायची आहे. लक्षात घ्या, नकारात्मकता, वाईट गोष्टी, वाईट चालीरीती, वाईट विचार हे आपल्या आयुष्यातून दूर करायचे, आपल्या मनातून दूर करायचे, आपल्या कर्मातून दूर करायचे. तेच ते नरक चतुर्थी, साम दाम दंड भेद हे चार अस्त्र वापरून. लक्षात आलं का? म्हणजे आपण सांकेतिक स्वरूपात काय समजतो तर नरकासुराचा वध केला श्रीकृष्णाने या दिवशी, म्हणून हे आपण सांकेतिक स्वरूपात हे पर्व साजरं करतो. पण वास्तविक स्वरूपात काय आहे तर नरकाचं द्वार जिथे उघडलं जाते ते द्वार कुठलं आहे तर वाईट कर्म करणं, वाईट विचार करणं, वाईट कृती करणं, वाईट मार्गाने जाणं, म्हणजे नकारात्मकता आपल्या आयुष्यात आणणं. आणि त्याच नकारात्मकतेचा आपल्याला वध करायचा आहे, त्या नरकासुराचा वध करायचा आहे. लक्षात आलं का? आपण सांकेतिक स्वरूपात त्या कारेटं फोडतो अंगठ्याने. अंगठाच का वापरला जातो? कारण अंगठा हा त्या पाची बोटामधील महत्त्वाचा घटक आहे. त्याच्यावरती आपण वेगळी चर्चा करू, पण तो अंगठ्याचा वापर करून आपण ते कारेटं फोडतो. त्याच्यामध्ये आयुर्वेद आहे, कारण ते कारेटं फोडल्यानंतर ते जे कडवटपणा आहे, त्याचा जो रस आहे तो थोडासा आपण चाखणं आवश्यक आहे. लक्षात आलं का? आयुर्वेद म्हणजे त्या धन्वंतरीचा आपल्याला आयुष्यात वापर करायचा आहे, ते आयुर्वेद.
लक्षात येते का मित्रांनो? सांकेतिक स्वरूपातून आपण वास्तविक स्वरूपाकडे येऊया आणि ह्या गोष्टी समजून घेऊया. अभ्यंग स्नान, अभ्यंग म्हणजे पूर्ण अंग, या अंगाला आपल्याला उटणांचं सुगंधित उटणं, जडीबुटीचा त्याच्यात आपण वापर करतो. त्या उटण्यांमध्ये सुगंधांचा वापर करतो, तेलांचा वापर करतो आणि ते आपण उटणं आपल्या पूर्ण अंगाला लावतो. म्हणजे या थंडीच्या दिवसात आपली त्वचा जी कोरडी पडते तो कोरडेपणा कमी व्हावा आणि पावसाळ्यात आपल्या शरीरावरती उठणारे जे त्वचा रोग आहेत ते निघून जावे, त्यासाठी आपण ह्या धन्वंतरीचा वापर करतो. लक्षात आलं का? आयुर्वेदाचा वापर करतो, म्हणजे अभ्यंग स्नान करतो. अभ्यंग स्नान ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे आणि ही एका दिवसासाठी नाही आहे, तर तुलसी विवाहापर्यंत आहे. हे अभ्यंग स्नान आपल्याला तुलसी विवाहापर्यंत करायचं आहे, ते उटणं लावून. लक्षात आलं का? आणि त्या नरकासुराचा वध सुद्धा आपल्याला तीन दिवस करायचा आहे, त्या भाऊबीजेपर्यंत. आणि ते कारेट्याचं रस आपल्याला थोडासा चाखायचा आहे, तरच ही दिवाळी आपण सांस्कृतिकरित्या आपण साजरी केली अशी समजू शकतो. आणि हीच ती संस्कृती आहे आणि हेच ते संस्कार आहेत, हे समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, हा पर्व, हे जे पर्व आहे दीपोत्सवाचं, म्हणजे पहिल्या वसु बारसपासून तुलसी विवाहापर्यंत हे जे पर्व आहेत त्या पर्वांना आपण आनंदाने साजरं करूया, संस्कृतीने साजरं करूया, संस्काराने साजरं करूया. आणि ते संस्कृती आणि संस्कार आपल्या आयुष्यात उतरवणं आवश्यक आहे, त्यानुसार चालणं आवश्यक आहे. ते फक्त सांकेतिक स्वरूपात अडकून चालणार नाही. ते वास्तविक स्वरूप आपण लक्षात घेऊन ते वास्तविक स्वरूप जगासमोर ठेवणं आवश्यक आहे. तरच आपण या सनातनला जगामध्ये काय करू शकतो, प्रचलित करू शकतो आणि सनातनकडे आपोआप आपसूक पाय ओढले जातील, सनातनमध्ये सामील होतील. आणि हेच ते सनातन आहे, ज्याचा कधीही अंत होणार नाही. ते सनातन जे कधी सुरू झालं आणि त्याचा कधी अंत होणार कोणी सांगू शकत नाही, ते अनंत आहे असं सनातन. म्हणजे ह्या ब्रह्मांडात ज्या काय या चराचरात असलेल्या प्रत्येक गोष्टी ज्या आपोआप निर्माण झालेले आहेत. ते कुठल्या मनुष्य प्राण्याने निर्माण केलेले नाही आहेत, ते कुठल्या प्राण्याने निर्माण केलेले नाही आहेत, ह्या ब्रह्मांडाने निर्माण केलेले आहे. आज तो महादेव हेच ते ब्रम्हांड, जे पिंडी तेच ब्रह्मांडी. काय आहेत? पंचतत्व. तुम्हाला माहितीच आहे कोणती कोणते पंच कोणते कोणते पंचतत्व आहेत ते. कोणते? आकाश, जल, पृथ्वी, अग्नी आणि वायू हे पंचतत्व आहेत. पंचतत्व जे ब्रह्मांडात आहे तेच आपल्या पिंडात आहे. आणि त्या पिंडानुसार, त्या पंचतत्वानुसार हे आपण दीप उत्सव साजरा करूया. आपल्या आयुष्यात ज्ञानाचं दीप पेटवूया आणि अज्ञानाचा काळोख मिटवून टाकूया. हेच ते वास्तव आहे. माझ्या ह्या पाची चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ शेअर करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. आणि हे दीपोत्सव आनंदाने साजरा करा, सकारात्मकतेने साजरा करा, आपल्या आयुष्यातील अंधार दूर करा. कसला? अज्ञानाचा. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, आणि हे वास्तव तुमच्यासमोर मांडलेलं आहे. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.